कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग येथील इंजिनियर संपतराव देशमुख यांनी शिक्षक दिनानिमित्तानं शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड, ज्येष्ठ नागरिक आप्पासाहेब सुर्वे यांची देखील उपस्थिती होती. तर सेवानिवृत्त शिक्षक आबाजी कडलग, भाऊसाहेब सुर्वे, दत्तात्रय रसाळ, बबन कडलग, भाऊसाहेब कडलग, प्रभाकर आचार्य, मोहन खैरे, साहेबराव कडलग, सुभाष कवडे, संभाजी गोसावी, सचिन कडलग, सुनीता देशमुख, वनिता गोसावी यांसह मान्यवरांची मंचावर हजेरी होती. यावेळी जवळे कडलग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दिवंगत शिक्षकांच्या फोटोंच्या फलकाचं अनावरण दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते झालं. जवळे कडलग येथील स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन इंजिनियर संपतराव त्र्यंबकराव देशमुख यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक भास्कर जयराम शेळके यांनी केलं. पंच्याण्णव वर्षीय आप्पासाहेब सुर्वे यांना जुन्या आठवणींनी गहिवरून आलं होतं.
खऱ्या अर्थानं आज हा गोड दिवस आज आपल्या सर्वांसाठी आहे. आपल्या शाळेची स्थापना एक सहा एकोणीसशे सहा म्हणजे एकशे अठरा वर्ष आपल्या या शाळेच्या स्थापनेला झालं. जीवन शिक्षण मंदिर हे खऱ्या अर्थानं पहिलं नाव. त्यानंतर आज हे नाव आहे जिल्हा परिषद शाळा जवळे कडलग.
म्हणजे ह्या शाळेशी माझा संबंध एका वर्षाचा आला फक्त आणि मला शिक्षिका छबुताई होत्या. पण ज्या वेळेला रस्त्याने कुठं जर चाललो तर पहिल्यांदा गुरव गुरुजींचं बहु असोत सुंदर संपन्न की महापेटीवर वाजवल्यावर का अंगामध्ये रोमांच उभे राहायचे. जवळे कडलगचे पुन्हा परत भारदस्त शरीरयष्टी, धोतर आणि बुलेटवरून डब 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 करत आवाज आला की काशनाथ मास्तरांची आठवण झाल्याशिवाय राहत नव्हती. त्याच्यानंतर निळा फेटा आणि कोट अशा एक रुबाबामध्ये त्र्यंबक मास्तरांना वावरताना आपण सर्वांनी बघितले. आबो मास्तर आणि बाळा बाळ मास्तर काटक शरीरयष्टी, उंच एकदम, यांची त्यावेळेला आपल्याला बघितलं का आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आणि छबुताई वर्गामध्ये फिरताना दोन्ही हात पाठीमागे फिरून पाठीमागे घेऊन सर्व वर्गामध्ये फिरणाऱ्या छबुताई आजही डोळ्यासमोर उभ्या राहतात. तर आमच्या आता ह्या आठवण होण्याचं काय हे, आम्ही संगमनेरच्या याच्यामध्ये एक वैखरी अमृतानुभवाची म्हणून एक पुस्तक प्रकाशित केलं की जे आम्ही एकोणीसशे त्र्याहत्तर साली जुने अकरावी सुटलेले मित्र आम्ही सगळे आलो आणि त्याच्यामध्ये कोविडच्या काळामध्ये आम्ही लेखन केलं. ते लेखन तर आम्ही प्रत्येकाचं वाचलं, पण आजही ते पुस्तक उचलून फोटो डोळ्यासमोर आला की त्याचा सगळा गतकाळ डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. आणि मग तेच याच्यावर आठवण आली का वर आपण पुस्तक बघतो, आपल्या मित्रांचे फोटो जर समोर आले तर त्यांचा भूतकाळ जर आपल्याला आठवतो तर आपण ज्यांच्या हाताखाली शिकलो किंवा आपल्या गावाला किंवा समाजाला आपल्या गावातल्या शिक्षकांनी जे ज्ञानार्पण केलंय त्यांना जर समजा डोळ्यासमोर त्यांचे जर फोटो जर समोर राहिला तर निदान जुन्या जाणत्यांना तर आहेच आहे, पण नवीन येणाऱ्या पिढीला सुद्धा त्याच्यातून म्हणजे स्फूर्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही एक संकल्पना घेऊन जवळकडलं गावामधले एकोणीसशे दहा साली जन्मलेले शंकर बाबर शंकरराव बाबूराव सुर्वे आणि शेवट एकोणीसशे शहाऐंशी साली जन्मलेले संतोष दादू रोकडे या मधल्या काळामध्ये आपल्याला एकाहत्तर शिक्षकांची सर्व माहिती मी संकलित केली.
या गावात लाईट कशी कसे शेतकऱ्याला फार मिळते, लाईट कशी मिळेल ये माहिती का? पण हा कार्यक्रम फार वर्षांनी की बात आहे. असा कार्यक्रम संपत छान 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 कार्यक्रम केला. संपत असाच कार्यक्रम झाला. आता एक नाव होते माझे वडील शंकरराव सुर्वे नांदेडला सहावी आणि होती एका वर्षात तरी फार चांगला कार्यक्रम घेतलाय. संपत.
म्हणजे दोन्ही जे सहावीचा आणि सातवीचा वर्ग त्यांनी एका वेळेस परीक्षा दिली आणि मुंबई स्कूल कमिटी बोर्डाचे त्या काळात ते अध्यक्ष होते आणि बहात्तर शिक्षक हे शंकर मास्तरनी त्यावेळेस लावलेले. म्हणजे इतकं आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे ही की शंकर मास्तरचं नाव घेताना आता भारावून येतंय की इतकं म्हणजे जे आपण म्हणतो बुद्धीचं बुद्धीचा अखंड सागर म्हणजे शंकर मास्तर.
असा एक उपक्रम संपतदादांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी छानपैकी कार्यक्रम साजरा केला. दुर्गाताईंना निमंत्रित करून आजच्या कार्यक्रमाच्या पाहुण्या दुर्गाताई आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आजचे आपले तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी गुंड साहेब आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर गुरुजन वर्ग, आज उपस्थित सत्कार मूर्ती म्हणजे हे गुरुजन आहे. ह्या गुरुजनांचा आजच्या पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्ताने यथोचित सत्कार होत आहे, त्याचा मला आनंद होत आहे.
शंकर बाबूराव सुर्वे हे हाडाचे शिक्षक, यांनी इतिहास शिकावा तर शंकर मास्तरनी असे आमचे अण्णा होते. तर बाळा चिमाजी सुर्वे, गुरु गुरुजी आणि अगदी अभिमानात सांगायचं वाटतं, अगदी त्र्यंबक गणपत देशमुख हे पंचवीस वर्षे वीस वर्ष तालुका मास्तर होते संगमनेरला आणि ते अगदी कडक पद्धतीने वागून तिथं त्यांना सन्मान संगमनेर तालुक्यात होता. असे हे गुरु गुरुजी बाळा चिमाजी सुर्वे आणि हे एकोणीसशे पंचेचाळीस साली, म्हणून तो पंचेचाळीस ते एकोणीसशे पन्नासपर्यंत आपले बा शंकर बाबूराव सुर्वे हे जिल्हा स्कूल बोर्डामध्ये चेअरमन होते. त्यांनी बरेचसे शिक्षक आपले गावातील शिक्षक सातवी झालेले, त्यापूर्वी काही अकरावी बारावी काही नव्हती. सातवी झालेले शिक्षक म्हणजे दत्तू बाबूराव सुर्वे, कुंडलिक रामजी सुर्वे, लक्ष्मण शंकर कडलक आणि आपले जगन्नाथ गणपत कडलक, कारभाया कारभारी मास्तर, विठ्ठल मास्तर असे कितीतरी शिक्षक त्यांनी निर्माण करून एक महिन्याच्या दोन वर्ष दोन वर्षाच्या आता का सुखदेव शंकर कडलक असे बरेचसे मी आठवण तेवढं सांगतोय.
या ठिकाणी संपतराव देशमुख यांनी हा जो सुरू केलेला आहे हा न भूतो न भविष्य, यापुढं तो होणारही नाही आणि याच्या पूर्वी कधी कुणी केला नाही. आणि या जवळची भूमिकाच अशी आहे, भूमीच अशी आहे, त्या ठिकाणी नवीन निर्मिती केली जाते. प्रत्येक गोष्ट जवळचा आदर्श, टमाटो आदर्श, पांढरी कारले, हिरवी कारले, भोपळे किंवा तुमचं आणखी काय काय जे काही द्राक्ष बागा, जवळकडलं हा वेगवेगळ्या नावानं प्रसिद्ध आहे. आणि म्हणून देशमुख यांनी सुद्धा हा जो उपक्रम या ठिकाणी सुरू केला तो एक अतिशय अभिनंदनीय आहे. मला त्याचा खूप आनंद झाला की या ठिकाणी हा जो फलक या ठिकाणी लावलेला आहे, ही कल्पनाच मूळ त्यांच्या कशी मस्तकामध्ये उतरली याचंही मला आश्चर्य वाटतं.
प्रत्येक घरातला विद्यार्थी विद्यार्थिनी ही माझ्या हाताखालून सुटून तयार झालेले. आज कैक विद्यार्थी असे सर्व्हिसला आहेत, मोठ्या उद्योगावर आहे, चांगल्या कामावर आहे.
तर या गावची साहेब अशी आख्यायिका, ह्या गावची परंपरा, मुलांची गुणवत्ता इतर गावांपेक्षा सर्वात अधिक हे जवळकडलं गावची. मी एकोणचाळीस गावात एकोणचाळीस वर्षे इथं सर्व्हिस केली, शिक्षण घेतलं, तर माझ्या हाताखाली शेकडो विद्यार्थी तयार झाले, सुटले.
यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड यांनी शिक्षक दिनानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्या.
बी डी ओ साहेबांना इलेक्शनचं प्रशिक्षण असल्या कारणानं ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांनी सांगितलं की गुण साहेब, शिक्षण विभागाच्या वतीने आणि पंचायत समितीच्या वतीने आपण कार्यक्रमाला उपस्थित राहा. मी म्हणलं ठीक आहे साहेब, मला माझ्या जीवनाच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा हा दिवस मला पाहायला मिळाला. मला माझे गुरुजी आठवले. मी पारगाव भातोडी, तालुका नगर इथला, माझ्या शाळेचं नाव सुद्धा जीवन शिक्षण विद्या मंदिर पारगाव भातोडी. आताचा जसं काळ आहे शिक्षकांचा की यांच्या संघटना आहेत आणि यांच्या गाठी भेटी होतात नवीन पिढीच्या, त्या काळात वाहतुकीचे साधनं नव्हते, त्याच्यामुळे तुमचं नगरला जाणं अतिशय कमी होत असत. काळे गुरुजी, जाधव गुरुजी, पटेल गुरुजी, पठाण गुरुजी हे नगर तालुक्यातले जे शिक्षक आहेत, साठे गुरुजी हे माझे शिक्षक लहानपणाचे. आणि त्यावेळेसचं जे जीवन आहे, गुरुजी गावातच राहायचे. त्या काळामध्ये गुरुजी गावातच राहायचे आणि गुरुजी दिसले की आम्ही गोटे खेळत असताना गोटे तिथे टाकून पळून जायचो. एवढा आदर, एवढी भीती त्यांच्याबद्दल असायची. गुरुजींना दूध नेऊन देणं, गुरुजींचं दळून आणून देणं, गुरुजींची रूम सारून घेणं, या सगळ्या गोष्टी त्या काळात चालायच्या. ती एक आदराची भावना जी होती ती आज थोडीशी कमी झालेली आहे, कारण काळ बदलला, सगळ्यांचीच मनस्थिती बदलली. ती बदललेल्या मनस्थितीमध्ये मग जे संस्कार आहेत ते मागे पडायला लागले आणि जे भारताचं वैभव होतं संस्काराचं ते कुठंतरी हरवल्यासारखं वाटायला लागलं. प्रत्येकजण आपल्याच विचारात, आपल्याच विश्वात जीवन जगल्यासारखा वाटायला लागला. आपण जो हा कार्यक्रम घडवून आणला, आजी माजी त्याचबरोबर हयात नसणारे शिक्षक यांचा फोटो तयार करणं, त्यांचा यशोचित सत्कार करणं आणि त्यांच्या ऋणातून थोडंसं मुक्त होणं, त्या कार्यक्रमाला मला बोलवणं आणि ही अनुभूती आनंदाची मला सुद्धा उपलब्ध करून देणं, याच्याबद्दल मी जवळे कडलगचे अतिशय धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.
आज सर्व रिटायर्ड शिक्षकांच्या फोटोचं, फ्रेमचं एक अनावरण या ठिकाणी केलेलं आहे. मुलांनो, मुलींनो, ऐकताय ना तुम्ही सर्वजण?
किती गोड या शाळेतली मुलं एकदम सगळं ऐकतात, सरळ बसतात, व्यवस्थित बसतात. तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेब सुर्वे काका, त्याचप्रमाणे गट शिक्षण अधिकारी मान्य श्री गुंडसाहेब, पंचायत समिती सदस्य विष्णुपंत रहाट ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते मान्य श्री संपतराव देशमुख साहेब, मान्य श्री बाबासाहेब कडलग, कैलासांना देशमुख, माननीय अशोक देशमुख, आमच्या भगिनी पमाताई, सर्व उपस्थित माझ्या सर्व प्रिय भगिनी, त्याचप्रमाणे माननीय दिलीप दे-, दिलीप देशमुख, मुख्याध्यापक लांडगे सर, सर्व रिटायर्ड शिक्षक, सर्व ग्रामपंचायत सोसायटी, आजी माजी सरपंच सदस्य व आपले सर्व शाळेतील शिक्षक बंधू भगिनी आणि शहरात आपल्या जवळे कडलगचे सर्व ग्रामस्थ. खरं तर शाळा पाहिली, मला माझी शाळा आठवली. मी सातवीपर्यंत झेडपीच्या शाळेमध्ये होते. जीवन शिक्षण विद्या मंदिर जोर्वे ह्या शाळेमध्ये मी त्या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि मला जे गुरुजी होते त्यांची मला आठवण झाली सगळ्या गुरुजींना पाहून. ते असं एक धोतर घालायचे आणि टोपी आणि पायामध्ये आपल्या साध्या चप्पल आणि गरीब परिस्थितीमधनं त्या काळात सातवी होऊन शिक्षक झालेले होते. परंतु शिकवायला इतके चांगले होते, खूप चांगले होते. आम्हाला सूतकताई होती, आम्हाला शेती काम होतं, वाफे कसे करायचे, सऱ्या कशा करायच्या, गादी वाफा कसा करायचा, असं तेव्हा त्या काळातल्या सगळ्यांनाच होतं. त्या काळातले सगळे शिक्षक आहेत. पहिलाच फोटो सुर्वे काकांचे वडील शंकर मास्तर यांचा आहे. मास्तर हाही शब्द होता, गुरुजी हाही शब्द होता. आता नवीन म्हणजे लांडगे सर, मुख्याध्यापक लांडगे सर, तर असं सर झालं, कारण आता त्याच्या इंग्रज येऊन गेले, इंग्रजांचं राज्य झालं. या शाळेला आताच प्रास्ताविकमध्ये सांगितलं की एकशे सतरा वर्षापूर्वी ही शाळा स्थापन झाली आणि खरंच किती म्हणजे विद्यार्थी घडवले, खूप विद्यार्थी या ठिकाणी घडवले. रसाळ गुरुजी आहेत, सर्व कडलं गुरुजी आहे, खूप गुरुजी इथं सगळे बसलेले आहेत, खूप वयोवृद्ध सर्वजण झालेले आहेत. परंतु मला असं वाटतं की जितकं वयोवृद्ध होतं तितकी एनर्जी वाढत जाते आणि तितकं एक वेगळी थिंकिंग त्यांच्यामध्ये, विचार करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये येते. आता रसाळ गुरुजींच्या पुस्तकांचं आत्मचरित्राचं प्रकाशन माझ्या हस्ते झालं. आताही लहान मुलांसाठी गोष्टींच्या पुस्तकांचं प्रकाशनही माझ्या हस्ते झालं ना, अजून दोन पुस्तकं ते लिहित आहेत. म्हणजे इतकी एनर्जी, असं अक्षर सगळ्या सगळ्या गुरुजींचं अक्षर खूप सुंदर. एक कृतींत शिक्षण आपल्याला या ठिकाणी मिळतं. आणि असं शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपले जे जुने शिक्षक होऊन गेलेले आहेत त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार, त्यांच्या आठवणी. आता इथं मोठे मोठे सगळे शिकलेले बसलेले आहेत, आता नावं घ्यायला गेले सगळ्यांचे घ्यावे लागतील. अगदी म्हणजे दत्तासाहेब देशमुख यांच्या कुटुंबातले सर्वजण या ठिकाणी आहेत, बाबा बाबासाहेब आहेत, सुरेश सर आहेत, सर्वच. म्हणजे हे इतकी त्या काळात एम एस सी झाले, कोण काय झाले. अगदी डॉक्टर श्रीकांत देशमुख हे गायनाकोलॉजिस्ट झाले, स्त्रीरोग तज्ञ झाले. म्हणजे इतके सगळे शिकले. आणि कुठं शिकले सगळे? सगळे झेडपी शिकले, सगळे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकले. आणि आता सर्वांना जिल्हा परिषदची शाळा खूप आवडायला लागली, कारण इतकं छान वातावरण हे कुठेच नसतं. आता इंग्रजीचं फॅड आलेलं आहे, इंग्रजी माध्यमाचं फॅड आलेलं आहे आणि त्यामुळं आपल्या शिक्षकांनाही विद्यार्थी शोधायला जावे लागतात. परंतु खरंच आपला हा शिक्षक, आपले हे गुरुजी यांच्याविषयी किती बोलावं, आणि म्हणून आपण हा शिक्षक दिन साजरा करत असतो. आणि साजरा करताना आपल्या निश्चितपणे त्यांच्याविषयी आपल्याला एक कृतज्ञता, त्यांना सर्व शिक्षकांना वंदन करावंसं वाटतं.
याप्रसंगी इंजिनियर संपतराव देशमुख यांनी दिवंगत माजी आमदार दत्ता देशमुख यांची कायमस्वरूपी आठवण राहावी म्हणून जवळे कडलग येथील विविध संस्था, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, विद्यालय यांना त्यांच्या फोटोंचं वाटप केलं. तर दिवंगत शिक्षकांच्या कुटुंबाचा आणि माजी शिक्षकांचा सत्कारही केला गेला. या कार्यक्रमाचे आयोजक इंजिनियर संपतराव देशमुख यांच्याबरोबर उज्ज्वला देशमुख, विशाल देशमुख, श्रद्धा देशमुख, आनंद देशमुख, संजय देशमुख, रत्नाबाई देशमुख, अशोकराव देशमुख, कैलास देशमुख, बापूसाहेब कडलग यांनी मोलाचं सहकार्य केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भागवत गुरुजी यांनी केलं. तर कैलास देशमुख आणि दिलीप देशमुख यांनी आजी माजी सर्व शिक्षक आणि उपस्थितांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.